जिल्हा विशेष कारागृहाच्या दुरुस्तीसाठी 9 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या कारागृहात शिक्षा भोगलेल्या क्रांतीवीर वि. दा. सावरकर यांची खोली आहे. नव्या रचनेत ही खोली सावरकर प्रेमींसाठी 24 तास खुली ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती रत्नागिरीचे आमदार उदय सामंत यांनी दिली.
रत्नागिरीच्या कारागृहाला भेट दिली होती, कारण रत्नागिरीच्या कारागृहाच्या अपग्रेडेशनसाठी 9 कोटी रुपये महाराष्ट्र शासनानं जे मंजूर केले, त्याचं काम कशा पद्धतीनं सुरू आहे त्याचा आढावा घ्यायला मी गेलो होतो. आणि मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की याच्यामध्ये आपण आता स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कोठडीला जे सावरकरांचं स्मारक मानतो, ते आता 24 तास सावरकर प्रेमींना बघायला मिळणार आहे. त्याची वाट जी आहे ती पण आपण आता दुसरीकडनं चेंज करतोय आणि 24 तास स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक जे आहे, जी कोठडी आहे, ते आता सावरकर प्रेमींना बघण्यासाठी ठेवावी ह्या पद्धतीचा आजच मी निर्णय घेतलाय. त्याचं अपग्रेडेशन झाल्यानंतर ती 24 तास उघडी राहील. दुसरं, सावरकर ज्या घरामध्ये शिरगावला दामलेंच्या राहिलेले होते त्या घराला देखील मी भेट दिली, कारण 100 वर्ष पूर्ण झाली सावरकरांना त्यांच्या घरामध्ये राहून. तर त्यांच्या घराला भेट दिल्यानंतर एक लक्षात आलं की तिथं जाणारा जो एक रस्ता आहे तो थोडा अडचणीचा आहे, तर तो देखील रस्ता करण्याचा निर्णय आज मी तिथे गेल्यानंतर घेतलेला आहे. ह्या देखील दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला सांगायच्या होत्या.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.